कुत्रा की वाघ या टीका टिप्पणीमुळे मोहोळ तालुका पुन्हा एकदा चर्चेत आला असून तालुक्यातील राजकीय सारीपाटावर या नव्या वादामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय.
महाराष्ट्राच्या राजकारणात सोलापूर जिल्हा हा नेहमीच सक्रिय राहिला असून या जिल्ह्यानं सातत्यानं आपलं भरभरून योगदान देण्याचा प्रयत्न केला आणि राज्याच्या राजकारणात आपली महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याचं वेगळं असं वैशिष्ट्य राहिलं असून जिल्ह्याच्याच नव्हे तर राज्याच्या राजकारणात त्या त्या तालुक्यातील नेत्यांची स्वतःची अशी एक वेगळी ओळख आणि दबदबा राहिला आहे. या नेत्यांनी नेहमीच महाराष्ट्राच्या राजकारणात आपलं योगदान देण्याचा प्रयत्न केला आहे. मोहोळ तालुका हा देखील नेहमीच जिल्ह्याच्या आणि राज्याच्या राजकारणात चर्चेत राहिलेला आणि चर्चेत असलेला तालुका. मोहोळ म्हटलं की ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार राजन पाटील यांचं नाव लागलीच सर्वांच्याच नजरेसमोर येतं. किंबहुना तालुक्याची ओळखच त्यांच्यामुळं अर्थात पाटील घराण्यामुळंच. अनेक वर्षे तालुक्यावर पकड निर्माण करून आपला दबदबा कायम ठेवण्यात यशस्वी ठरलेल्या अनगरकरांना म्हणजेच राजन पाटील यांना ओपन चॅलेंज दिलं ते नरखेडकरांनी, अर्थात त्यांच्याच पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते म्हणजे उमेश पाटील यांनी. छुप्या पद्धतीनं वार न करता अगदी उघड उघड समोर येत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस एक असताना जणू ज्येष्ठ नेते शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विश्वासाला कोणताही तडा जाणार नाही याची काळजी घेत राजन पाटील यांच्या साम्राज्यालाच पक्षात राहून जणू सुरुंग लावण्याचा प्रयत्न केला. माजी आमदार राजन पाटील यांनी देखील राजकारणातील आपला प्रदीर्घ अनुभव पूर्णपणे पणास लावताना उमेश पाटील यांचे मनसुबे पदोपदी उधळून लावण्याचे प्रयत्न केले. दोन पाटलांमधील वादांमुळं सातत्यानं मोहोळ तालुका हा चर्चेत राहिला. राजन पाटील आणि उमेश पाटील यांच्यातील संघर्षानं मोहोळ तालुक्यातील राजकीय वातावरण हे नेहमीच ढवळून निघालं. दोघांमधील टोकाचे मतभेद हे सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात देखील चर्चेचा विषय बनले. मिळेल त्या संधीचा दोघांनी लाभ उठवत एकमेकांना कोंडीत पकडण्याचा, एकमेकांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रवादीच्या विभाजनानंतर अजित पवार गटात राहणंच दोन्ही पाटलांनी पसंत केलं. दोघांमधील पक्षांतर्गत कलह हा सुरूच होता.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा कलह अधिक वाढला आणि अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देऊन ज्येष्ठ नेते शरद पवार यांना साथ देण्याचा निर्णय उमेश पाटील यांनी घेऊन संपूर्ण तयारीनिशी ताकदीनिशी निवडणुकीच्या मैदानात उतरून सर्व नेत्यांना एक करून त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार राजू खरे यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं. राजकीय डावपेचात बाजी मारून त्यांनी राजन पाटील यांना बॅकफूटवर नेलं आणि आपली तालुक्यातील एकूण ताकद दाखवून देण्याचा प्रयत्न केला. अजित पवार गटातील नेत्यांच्या अंतर्गत वादाचा अत्यंत हुशारीनं फायदा उठवत शरद पवारांनी आपली पॉवर पुन्हा एकदा सिद्ध करत सोलापूर जिल्ह्यातील आपलं वजन अगदी लिलया वाढवून घेतलं आणि एका दगडात नेहमीप्रमाणे अनेक पक्षी मारले. राजकारणात उद्याचा दिवस नेमका कसा असेल अथवा तो काय घेऊन येईल हे भल्या भल्या राजकीय पंडितांना सांगणं अवघड आहे. असंच काही घडलं आणि विधानसभा निवडणुकीनंतर उमेश पाटील स्वगृही अर्थात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये परतले. गेलेली पीडा पुन्हा पक्षात आली म्हणून अनगरकर हे पुन्हा अस्वस्थ झाले. आजपर्यंत तालुक्यात एवढी हिंमत कोणी केली नव्हती ती तेवढी उमेश पाटील यांनी केली. विधानसभा निवडणुकीत त्यांच्यामुळंच पराभवाची नामुष्की ओढवली ही सल अनगरकरांच्या मनात असताना पुन्हा तेवढ्याच थाटात नरखेडकर पक्षात आले. हे काही राजन पाटील यांच्या पचनी पडलं नाही आणि व्हायचं तेच झालं. त्यांच्या सुपुत्रानं अर्थात अजिंक्य राणा पाटील यांनी अजित पवार यांचा दाखला देत थेट उमेश पाटील यांना बैलगाडीखालील कुत्रा असं संबोधत जणू त्यांच्या वर्मीच घाव घातला.
आता कामाचं बोला. फक्त आता सुद्धा राजन पाटील, बाळराजे पाटील आणि अजिंक्य राणा पाटील ह्याच्याशिवाय दुसरं काही बोलायला तयार. ठीक आहे, तुम्हाला लोकांनी मतदान केलं, तुमच्यावर विश्वास ठेवून मतदान केलं. आज आपण सर्व जनतेनं ज्यांनी ज्यांनी मतदान केलं हे तुम्ही विकास कराल म्हणून दिलं मतदान. एकीकडे सांगितलं की आम्ही पवार साहेबांच्या पाठीमागे जातोय. हे अजितदादाकडे काय आलेत माहिती का? ह्यांना घेतलंच नाही कुठं, ह्यांना कुठे घेतलं नाही म्हणून मग ते गेले की झालं जाऊ द्या, आम्हाला परत घ्या. मग दादा म्हणले आयला परत येतोय कुत्र तर घ्यावं गाडी खाली म्हणले.
आलं का लक्षात महेशराव? हे अशा पद्धतीनं सगळं झालेलं आहे. आणि तिथं काहीतरी वेगळं करायचं. मगाशी महेशरावने सांगितलं की बूट चाटून कधी राजकारण समाजकारण करू नये, परंतु अपवाद ते एकटं व्यक्ती आहे. तो बूट काय, बुटाखालची माती सुद्धा चाटायला तयार.
यामुळं पुन्हा एकदा वाकयुद्धाला चांगलीच सुरुवात झाली. लगेचच या टीकेला तितक्याच जोरदारपणे प्रत्युत्तर देत उमेश पाटील यांनी आपण बैलगाडीखालील कुत्रा नव्हे तर वाघ असल्याचं निवडणुकीनंतर अजितदादांच्या ध्यानात आलं आणि बैलगाडी ओढणारी बैलं ही म्हातारी झाल्याचं आणि खरा वाघ हा बैलगाडी खाली असल्याचं त्यांना कळलं असं सांगून उमेश पाटील यांनी अजिंक्य राणा यांचा डाव त्यांच्यावरच उलटवण्याचा प्रयत्न केला.
आणि अजितदादा बोलले म्हणून काय झालं? माझे वडील आहेत, माझे मोठे भाऊ आहेत, त्या कुटुंबाने मला, त्यांच्या कुटुंबातला सदस्य मला त्या ठिकाणी समजलेला आहे. पवार कुटुंबाने मला उमेश पाटलाला कधी वेगळं समजलेलं नाही. ते बोलले म्हणून त्याचं मला वाईट वाटण्याचं काहीच कारण नाही, परंतु त्या बोलण्याच्या निमित्तानं बैलगाडी खाली नेमकं कुत्रा का वाघ आहे या अजितदादाला सांगाय सांगायची संधी मिळाली. आणि निवडणुकीचा निकाल लागल्यावर अजितदादाच्या लक्षात आलं, अरे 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 बैलगाडी खाली तर वाघ होता. आणि जी बैल ओढत होती ती बैल जी आहेत आपल्याकडे ते चेपलेली बैल असते बघा, कॅस्ट्रेशन म्हणतात, कॅस्ट्रेशन. बैलगाडी ओढणारी जी बैल असतात का नाही, लय माज मस्ती करायला लागले, ते लय टुसण्या मारायला लागले की बघा त्याला शांत करायसाठी एक ट्रीटमेंट देतात. ॲनिमल हजबंडरीचा डॉक्टर असतो, आडवं पाडतात आणि त्याचा कार्यक्रम करतात, गपचीप नाकासमोर चालते. बैलगाडी ओढणारी जी बैल आहेत ही बैल जी आहेत ही म्हातारी झालेली आहेत आणि खरा वाघ तर बैलगाडीच्या खाली होता, आपल्याला दिसलाच नाही. आणि निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मात्र अजितदादाच्या लक्षात आलं, मग असा वाघासारखा कार्यकर्ता ते कशाला सोड. सबंध कुटुंब, दादा असतील, पारदादा असतील, जयदादा असतील, सुनेत्रा वहिनी, मी सांगितलं आमदार साहेब तुम्हाला, बारसकर हे माझ्या सगळ्या त्या घटनाक्रमामध्ये साक्षीदार होते.
विचारा बारसकरांना, ज्या वेळेला मी निर्णय घेतला पक्ष सोडायचा त्यावेळेला तटकरे साहेब, अजितदादा, अरे निर्णय नको, असं काही करू नको, तुला महामंडळ देतो, तुला विधान परिषद देतो. हा निर्णय बदलणारा उमेश पाटील नाही, काहीतरी मिळणार आहे म्हणून त्या स्वार्थापोटी निर्णय घेणारा नाही. मी या मोहोळ तालुक्यातल्या जनतेला शब्द दिला होता आणि तसा शब्द अजितदादाला दिला होता की हा यशवंत मानेला पाडणार म्हणजे पाडणार.
दरम्यान या सर्व गोष्टींमुळं अर्थात कुत्रा की वाघ या वादामुळं, टीका टिप्पणीमुळं मोहोळ तालुका पुन्हा एकदा चर्चेत आला असून राजकारणाच्या सारीपाटावर यामुळं नव्या वादाला तोंड फुटल्यानं तालुक्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. सोशल मीडियावर दोघांचेही समर्थक त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं व्यक्त होताना आणि टोकाच्या भावना मांडताना दिसत असून यामुळं मोहोळ तालुक्यातील जनतेला चर्चेला नवा विषय मिळाला आहे. नरखेडकर आणि अनगरकर यांच्यातील वाद हा शमण्याऐवजी तो नव्यानं उफाळून वर येत असून अजित पवार हे यावर नेमका काय आणि कशा पद्धतीनं तोडगा काढतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दोघेही पाटील तितकेच वजनदार आणि तितकेच ताकदवान. दोघांनाही मानणारा मोठा गट आणि दोघांकडेही तितकीच वजनदार माणसं, मग माघार घ्यायची कुणी याचं उत्तर जनताच देईल किंवा जनतेनं ते दिलं देखील आहे. समजने वालों को इशारा ही काफी है असं म्हणतात. मात्र तुर्तास कुत्रा अन वाघ या वादामुळं मोहोळ तालुक्यातील राजकीय वातावरण मोठ्या प्रमाणात ढवळून निघालं असून राजकारणाच्या आखाड्यातील हे वाकयुद्ध सोशल मीडियावर देखील तितकंच पेटल्यानं उन्हाच्या तीव्रतेबरोबरच तालुक्यातील राजकीय तापमानाचा पारा हा देखील मोठ्या प्रमाणात वाढू लागला आहे, हे मात्र खरं आहे.